नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएत वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत 6/10/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 1/7/2025पासून सुधारणा करण्यात येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या डीएचे दर हे 1/7/2025पासून मूळ वेतनाच्या 55% वरून 58% करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येणार आहे. सदर डीए हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा FRच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजानुसार मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. तर सशस्त्र दलातील कर्मचारी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल, अशी ही बाब नमूद करण्यात आलेली आहे.